नमस्कार, आज मी तुम्हाला श्री हलसिद्धनाथांबद्दल माहिती सांगणार आहे. श्री halsidhnath म्हणजे श्री सद्गुरू balumamaचे आजोळचे दैवत. श्री हलसिद्धनाथांवर balumamaची श्रद्धा होती. त्याच हलसिद्धनाथांबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तसे halsidhnath हे मंदिर कोल्हापूर पासून 30 किलोमीटर अंतरावर पडते, पण महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर पडते. हलसिद्धनाथांचे मंदिर हे आप्पाचीवाडी कुर्ली येथे आहे. आप्पाचीवाडी कुर्ली हे भौगोलिकदृष्ट्या वेगळे गावे असली तरी नाथांच्या तेथील वास्तव्यामुळे दोन्ही गावे घट्ट बांधले गेलेले आहे. नाथांचे तिथे 3 मंदिर आहेत, वाडा मंदिर, खडक मंदिर आणि घुमट मंदिर. त्यातील घुमट मंदिर हे प्राचीन काळात हलसिद्धनाथांनी स्वतः बांधून घेतले होते. श्री हलसिद्धनाथांनी घुमट मंदिर हे पूर्णपणे मुस्लिम पद्धतीचे बांधले होते, कारण त्या काळी मुस्लिम आक्रांतापासून वाचवण्यासाठी ते मंदिर मुस्लिम पद्धतीचे बांधले होते. श्री हलसिद्धनाथांना नवनाथांपैकी गहनीनाथ आणि रेवणनाथ यांचा अवतार समजले जाते. halsidhnath जेव्हा समाधी करता जागा शोधत शोधत निपाणी येथे आले, तेव्हा निपाणीच्या गादीवर आप्पासाहेब निपाणीकर देसाई होते. त्यांची कुलदेवी श्री भवानी देवीवर असीम भक्ती होती. त्या भक्तीला प्रसन्न होऊन नाथांनी निपाणीकरांच्या घरी गायी राखण्यासाठी चाकरी पत्करली. तेव्हा नाथांना कुणीही ओळखले नाही. अन्य चाकराप्रमाणे नाथांना शिळं अन्न दिले जात असे. नाथ ते अन्नही गायीला देऊन स्वतः उपाशी राहत. त्यामुळे एक वांज गाई नाथांना दूध पिण्यासाठी दूध देऊ लागली. प्रत्येक दिवशी असे चमत्कार होऊ लागले. पण एका व्यक्तीने चाळी केली की निपाणीकर एक चाकर दूध चोरून पितो असे समजतात. निपाणीकरांनी हलसिद्धनाथांना बोलवून घेतले आणि त्यांना शिक्षा केली. रुईचा चीक त्यांना प्यायला दिला. त्यानंतर हलसिद्धनाथांनी रागवून निपाणीकरांना शाप दिला की तुमच्या 7 पिढ्यांचा निर्वंश होईल, असा शाप निपाणीकराला हलसिद्धनाथांनी दिला. निपाणीकर हे नाथांना शरण आले आणि त्यांनी उरलेले आयुष्य नाथसेवेत घालवले. नाथ तेथून निघून आले. त्यामुळे रुईचा चीक दिला म्हणून दूध पिऊन, रुईचा चीक दूध म्हणून पिऊन ते दूध असल्याचे सिद्ध केले. कानडी भाषेत कानडीमध्ये हाल म्हणजे दूध, नाथांचे halsidhnath असे नाव पडले. त्यानंतर नाथांनी वेदगंगा पार करण्यासाठी नावाड्याला पाण्यात घाल असे सांगितले, पण तो काही ऐकेना. तो पलीकडे वेदगंगा तयार करण्यासाठी तयार होत नव्हता. नाथांना राग आला. नाथांनी आपली शक्ती दाखवली. नाथांनी पाण्यावर भंडारा टाकला आणि घोंगडावर घोंगडी टाकली आणि वेदगंगेत प्रवेश केला की तशी सरसर सरसर ती ती घोंगडी नाथ त्या घोंगडीवर बसून वेदगंगा पार केली. गिरी, पुरी, भारती आणि गोसावी या चार संप्रदायापैकी कुर्लीमध्ये गिरी संप्रदायाचा मठ आहे. त्या ठिकाणी राजगिरी महाराज नावाचे अत्यंत ज्ञानसंपन्न महात्मे होते. त्यांनी नुकतीच तिथे संजीवनी समाधी घेतली होती. त्या समाधीचे दर्शन घेताच ती भूमी आपल्याही समाधीसाठी अतिशय योग्य आहे असे नाथांच्या लक्षात आले. त्यांनी ते ध्यान लावून राजगिरी महाराजांची चर्चा केली. स्वतः समाधीसाठी वेळ, गादीस्थान तर आधी ठरवले. त्यानंतर काही दिवस कुर्ली येथील नाथांनी वास्तव्य केले. गावातील 5 ठिकाणी वास्तव्य नाथांनी वास्तव्य पवित्र झाले. नाथांनी गावातील टवाळखोर युवकांना शाप दिला, हद्दपार. नाथांनी गावातल्या टवाळखोर युवकांना शाप दिला आणि हद्दपार केली. अनेक लीला केल्या. त्यानंतर कुर्ली येथे ओढ्याच्या काठाला वास्तव्यासाठी नाथ आले. तेथे निपाणीकर व श्री ज्योतिबाची मूर्ती मूळ स्थानावर बसवली असा आशीर्वाद दिला. त्यानंतर चैत्र पौर्णिमेला ओढ्यावर चिंचेच्या वनात नाथांनी समाधीस्थ झाले. त्यामुळे वास्तव वस्तीला halsidhnath आप्पाचीवाडी असे नामकरण झाले. आप्पाचीवाडी येथे दरवर्षी यात्रेला bhaknuk केली जाते. bhaknuk श्री वाघापुराचे पुजारी मानकरी श्री भगवान डोणे यांच्या मुखातून अमृतवाणी बाहेर पडते. नाथांद्वारे भक्तांना केलेला उपदेश असतो. halsidhnath महाराज यांच्या मुखातून भविष्यात होणाऱ्या घटनांचे भक्तांना संकेत मिळतात. श्री हलसिद्धनाथांची bhaknuk ही खूप प्रसिद्ध आहे. halsidhnath ही भाकणुकीत सांगितलेल्या गोष्टी आजपर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत. श्री halsidhnath हे जागृत देवस्थान आप्पाचीवाडी कुर्ली येथे आहे. तुम्ही कधी आप्पाचीवाडीला गेला?